पहिल्या व्हिडिओत पैरे कळालेच असतील. अजून काय काय बैल येतात त्यांचे पैरे बघूया, या माझ्याबरोबर. सांगा बैलाचं नाव.
शंकर जेजुरीचा.
जेजुरीचा शंकर. कोणाबरोबर पळतोय?
स्वामी जोगडीचा स्वामी म्हणून बैल.
जोगवडीचा स्वामी. चला, ऑल the best.
धन्यवाद.
मित्रांनो, वाईड गोल चिक्या. चिक्या कोणावर पळतोय?
सरजा बरोबर आहे. रॉकेट.
रॉकेट. घोटचा सर्जा आणि चिक्या पळतोय. अतिशय कमालीची कामगिरी करणारा जोड आहे हा. सलग फायनल घेतलीत. चला, ऑल the best Amarji. Wazir.
हा.
वजीर कोणावर पळतोय?
आज MM नानाचा राजा आहे.
राजा आणि वजीर ह्याच्या अगोदर पळाली का?
त्याच्या अगोदर नाही पळाले.
चालेल चालेल, ठीक आहे. मित्रांनो, बघू शकता, सलगच बघतोय विक्रमी खरेदी राजा. राजा आणि जसं सांगितलं पहिल्यांदा घरचा साज पळतोय राजा आणि सम्राट. फ्रेश वाटतं एकदम बैल. चला, ऑल the best. अनेक मैदानात बैल गुलालात राहतो. बैलाचं नाव सांगा तुम्ही.
बैलाचं नाव बावरे आहे.
हां, कुठला बावरे? हां
बावऱ्या देवी खिंडी साखरवाडीचा बावऱ्या आहे.
बर, आणि पैरा कोणाबर आहे?
पैरा हरण्याबर आहे.
हरण्या कुठला?
संभाजीनगरचा अर्जुन भाऊ आणि दुराजी भाऊचा हरण्या.
बर, तीच गाडी जी पळायची, चांगली गटून पळणारी गाडी आहे.
तीच गाडी, ती गाडी पळती, तीच गाडी पळणारी गाडी आहे.
हरण्या आणि मित्रांनो बावऱ्या पळणार आहे, गटून पळणारी गाडी. चालेल, ऑल the best. मित्रांनो, महाराष्ट्रातील एक आत्ता टॉपचा पळणारा बैल भोळा शंकर कोणावर पळतोय?
आज आपशिंगच्या चित्र्यावर आहे.
चित्र्या आणि भोळा.
गोळा पळाली, चोराडला पळाली.
पळाली गाडी ह्याच्यातवर गुलाला चालेल.
त्याच्या गुलाल दोनदा गाडी गुलालात राहिलेली.
चालेल, मग अनुभवी एकमेकाचा पळण्याबरोबर आहे बैलांचा, त्यामुळे चांगली कामगिरी आज करतील अशी प्रार्थना.
अनुभव आहे बैलांचा. 100%. धन्यवाद, धन्यवाद.
All the best. मित्रांनो, फॉर्च्युनरचा मानकरी लखन. लखन कोणाबरोबर पळतोय? आत्ताच मालकांबरोबर बोलणं झालं तर आबांचा बैल आहे पाखऱ्या, त्याच्याबरोबर पळतोय लखन आणि पाखऱ्या पळेल आज. पहिल्यांदा बैलाचं नाव सांगा.
मुरुमचा वीर, ट्रिपल हिंद केसरी.
मग वेळोवेळी मुलाखत घेतलीत.
हा
वीर कोणाबरोबर पळतोय?
वीर आज भुंगा डॉन बरं आहे.
भुंगा डॉन. भुंगा डॉन आणि वीर पळणार आहे.
वीर पळणार.
चला, all the best.
All the best, धन्यवाद.
कुठला बैल आहे हा?
पिस्तूल.
मुळशीचा पिस्तूल. आत्ताच्या काळात एक चांगली कामगिरी करणारा बैल पिस्तूल. पिस्तूल कोणाबरोबर पळतोय?
आज लक्ष संघ भाऊ तुमचा.
बावधनचा लक्ष आणि पिस्तूल जवळची जवळची बैल आहेत. चला, ऑल the best.
धन्यवाद.
कुठला बैल आहे हा?
हा, ह्याचा आहे फिरोयाचा येडा राघव.
येडा राघव.
हा,
असं नाव का ठेवलं?
बैल पहिला येडा होता ना, आता शेणा झाला.
आता शाना झालाय.
हा,
बर, कोणावर पळतोय?
आज बादशाह बरं.
कुठला बादशाह?
इथला शिवराम दादा जांभरेंचा बादशाह आहे. हा, येडा राघव.
बादशाह आणि ह्याचा या येडा राघव.
हा, एक नंबर केलेला आहे आम्ही 2-3 वेळा सलग त्या बैलाला.
चालेल, ऑल the best.
Thank you.
कलर लावताय.
नमस्कार. हो, आमचं गाव पुनर्वसन परहर लोणंद भागामध्ये.
कुठलं गाव तुमचं? हां
आमचं भोर भागातून पुनर्वसन तिकडे झालेलं आहे, ते तिकडचं आहे लोणंद.
हां. बैलाचं नाव?
बैलाचं नाव अर्जुना.
अर्जुना.
हां, आज वाकड मुळशीच्या निशांसोबत पळतोय.
बरं, आणि कोणावर पळतोय? निशाण आहे.
हो, धन्यवाद.
चालेल, ऑल the best. रंगवा काम. हां, काय बैलाचं नाव?
पिस्तूल.
कुठला पिस्तूल आहे?
मुळशी.
मुळशीचा. बरं, आज कोणावर पळतोय?
आज सरपंच आम्ही शेट नाही रे डोरे.
हां, कुठं कुठं गुलाल झालाय?
फुरसुंगी त्यांचा. आत्ता नवीनच खरेदी केली आणि 2 नंबर केला मुळशीला.
होय, कितीची खरेदी आहे?
आहे आपले जरा मापाची गरिबांची.
मापात आहे. चालेल चालेल, ऑल the best.
धन्यवाद.
शेजारी शेजारी बैल बांधलेत, म्हणजे एकत्र पायऱ्यात आहेत.
हा, एकत्र.
ह्याची ओळख? देऊरचा बैल. कुठला बैल?
देऊर सोन्या, देऊरचा सोन्या.
आणि पलीकडचा
स्वार्थापाडीचा रुद्रा.
रुद्रा. आणि ही दोघं एकत्र पळणार आहेत. चालेल, ऑल the best.
Thank you.
मोठा बैल आहे, उंचपुरा. बैलाचं नाव?
देवा.
कुठला देवा या?
बुलढाणा.
बुलढाण्यावरून आलाय वे. बर, तिथं शंकरपटात पळतो का?
हा, सेकंदाचा खेळ असतो.
होय. तिथं काय काय त्याची विक्रम राहिलेत, कामगिरी राहिलेत?
तिकडं पाहायला दुसरा नंबर करतो.
आज कोणावर पळतोय?
आज घरचीच गाडी पळणार, मुन्ना आणि देवा.
मुन्ना तिकडं बांधलाय मुन्ना.
पलीकडे हा यो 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 इथंच झाली.
हा, इथं मुन्ना आणि देवा घरचा साज.
घरचा साज.
चला, ऑल the best.
धन्यवाद.
बैलाचं नाव सांगा.
जलवा.
जलवा. कुठला जलवा हा?
हा अण्णा शेठ गाडगे पाचोड यांचा जलवा.
पायरा कोणावर आहे?
परवा पायरा दसोडकरांच्या बुलेट बरोबर.
बुलेट बरोबर आहे. चला, ऑल the बेस्ट.
हां, निखिल कोरडेंच्या.
सुंदर. सुंदर कोणावर पळतोय?
शंभू मध्ये आम्ही शेट बाडरे.
बर, शंभू आणि सुंदर.
हो.
कळंबी शंभू. आणि साई कोणावर पळतोय तिकडं?
साई बादलवर.
साईचा बादल.
बादल कुठला?
सासवड.
सासवडचा बादल. चांगलं पैर आहेत. शेट येणार आहेत.
नाही.
तर ऑल the best. Maharaj चांगलं नियोजन करतात. बैलाचं नाव सांगा.
वाघ्या.
वाघ्या. कुठला वाघ्या?
आज पिंपळे गुरवचा. पिंपळे गुरव, पिंपरी चिंचवड, पुणे.
घाटात पळतो काय?
नाही, छकडीला.
छकडीत. आणि कोणावर पळतोय?
आत्ता आज रामाबर नियोजन आहे.
हां
प्रत्येक मैदानात बदलून आहे. आता पायरी तर कोण टिकवत नाही पहिल्यासारखे.
हां, बर, मग चांगला पायरा केलाय आपला. चला, ऑल the बेस्ट.
केला तर चांगला.
स्पायडर. आदत वयात चांगला पळालेला स्पायडर कोणावर पळतोय आज?
ब्राह्मणीचा म्हणला रे.
ब्राह्मणीचा मल्हार.
दोन भाऊ काळे.
बर, मल्हार आणि स्पायडर पळणार आहे. चला, ऑल the best. मित्रांनो, सावकार. सावकार कोणाबरोबर पळणार आहे? आत्ताच त्यांच्या मालकाशी बोलणं झालं, त्यांनी सांगितलं मला की कॉकटेल बरोबर पळणार आहे सावकार. सावकार आणि कॉकटेल पळणार आहे आज. दादा, कुठला बैल आहे हा?
यो सोनाई गार्डनचा रमेश.
बर, काय बैलात नाव?
चंदर.
चंदर. गुलालात राहतोय बैल.
हो,
कोणावर आज पळतोय?
आहे तीच गाडी.
कुठली पण नाव सांगा ना.
भोसल्यांचा आहे फायर म्हणून बैल.
फायर. आणि हा पळतोय चंदर पळतोय.
चंदर.
तर all the best.
Thank you.
शेवाळ्याबांचा पाखऱ्या कुणावर पळतोय?
आज लखन सांग.
लखन, फॉर्च्युनरचा मानकरी लखन आणि पाखऱ्या पळणार आहे. All the best. सांगा बैलाचं नाव.
सुंदर, कचरेवाडेकरांचा सुंदर.
कुठला सुंदर? बर, कुणावर पळतोय आज?
आज लक्की डॉन सोबत आहे.
लकी डॉन.
हा, लकी डॉन.
कुठला लकी डॉन आहे?
संभाजीनगर.
छत्रपती संभाजीनगरचा. नेहमी गाडी गटून पळते. चला, ऑल the best दोघांना. मित्रांनो, सोन्यावर रूप धोनी कुणावर पळतोय दादा आज?
आज सिकंदर 81 81.
81 81 सिकंदर आणि धोनी पळतोय. तर हे पैरे आहेत मैदानाचे. काय पैरं राहिलेत अजून, बैल येतात. तर तुम्हाला जी पैरं माहीत असेल त्यांनी कमेंटमध्ये सांगा. तर हे पैरे आहेत, आपण प्रयत्न केला पैरं सांगण्याचा. धन्यवाद आणि सर्व नंदींना माझ्याकडून शुभेच्छा.